गडचिरोलीमध्ये गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे धान पिकं आणि तेंदूपत्त्याचं मोठं नुकसान झालंय. धानोरा तालुक्यामध्ये मुरुमगाव इथे तेंदूपानं अक्षरशः वाहून गेलीत. त्यामुळे कंत्राटदाराचंही लाखोंचं नुकसान झालंय. तेंदूपत्त्यावरती गडचिरोलीमध्ये अर्थातच
हवामान खात्याने जो अंदाज दिलेला होता की तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस येणार म्हणून, आणि तो अंदाज खरा ठरलेला आहे. सतत तीन दिवसापासून गडचिरोली जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या सुमारास पावसाची सुरुवात होते व रात्रभर विजाचा गडगडाटासह पाऊस सुरू राहतो. आपण गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आलो, बघू शकता या ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये कशा पद्धतीनं पाणी जमा झालेलं आहे. आणि या शेतामध्ये महत्त्वाचं म्हणजे आदिवासी आपले जे गडचिरोली जिल्ह्यातील जे ग्रामस्थ आहेत त्यांचं महत्त्वाचं पीक म्हणजे धान, मका असं पीक आहे आणि कापूससुद्धा. पण आता कापूस निघालेला आहे, परंतु धान आणि मका असल्यामुळे एकीकडे धानाची कापणी झालेली आहे आणि कापून ठेवलेल्या धानावर पाऊस पडल्यामुळे धान हा खराब होऊ शकतो आणि खराब होणार. महत्त्वाचं विक म्हणजे मकासुद्धा कापून ठेवल्यामुळे तो शेतकऱ्यांच्या हातात येणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं भारी नुकसान झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आदिवासींचे जे मुख्य जे कमवण्याचे जे साधन असतं या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये, तो म्हणजे असतो तेंदूपत्ता. परंतु या पावसामुळे तेंदूपत्तासुद्धा सडलेला आहे आणि ते खराब झाल्यामुळे कंत्राटदाराचं सुद्धा लाखोचं नुकसान झालेलं आहे आणि जे मजूर असतात कामावर त्यांनासुद्धा एक प्रकारचा एक फटका बसलेला आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना तर नुकसान झालेलंच आहे, परंतु जे ग्रामस्थ आहे, जे शहरवासी आहे, जे ग गरमीमुळे उष्णतेमुळे जे त्रासलेले आहेत त्यांना थोडासा हा श म्हणजे थंडावा जाणवेल, थोडासा त्यांना समाधान वाटेल. परंतु कुठेतरी जे घरं पडलेले आहेत किंवा रस्त्यावर कुठेतरी ब्लॉकेज झाले आहे. आपण गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा जर विचार केला, एक भामरागड म्हणा, सिरोंचा म्हणा, त्या भागामध्ये भरपूर प्रमाणात असे पुलांचे कामं अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये काही ना काही असतं, त्या लोकांना खूप त्रास होतो, येण्याजाण्यामध्ये सुद्धा त्रास होत असतो. त्याकडे सुद्धा आता यावर्षी प्रशासन काय गंभीर दखल घेणार आहे, काय उपाययोजना करणार आहे, त्याकडे आपण लक्ष लाग दिलेलं आहे. कॅमेरामॅन गणेश सह मनीष लक्ष्मण, N D T V Marathi, Gadchiroli.